नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे परत एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळी फराळामध्ये मस्त असे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे खारे शंकरपाळी कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि तुम्ही ही शंकरपाळी बघू शकता किती मस्त अशा लेयर्स आलेले आहेत आणि खुसखुशीत तर इतकी होते की तोंडात टाकताच विरघळणे एवढी मस्त अशी खुसखुशीत बनवून तयार होते. आणि तुम्हाला याच्या आवाजावरूनच कळत असेल किती मस्त ही बनवून तयार झाली, एकदम खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढी छान आपली ही खारे शंकरपाळी बनवून तयार होते. आणि ही शंकरपाळी मस्त खुसखुशीत बनण्यासाठी आणि छान अशा लेयर्स येण्यासाठी मस्त अशी छान सिक्रेट पद्धतसुद्धा सांगितलेली, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही बघताच बनवायला घेताल एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये आपली शंकरपाळी बनवून तयार होते आणि लेयर्स तर बघू शकता किती मस्त आलेले आहे. चला तर लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर ही शंकरपाळी बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच कुठली एखादी वाटी सेट करायची, त्याने माप घ्यायचे. तर एक वाटी मैदा आपल्याला स्वच्छ असा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे यातले जेवढ्या काही गाठी असतील तेवढ्या सगळ्या फुटतात, अशा पद्धतीने स्वच्छ असा चाळून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता ही शंकरपाळी आपण खारे बनवणार आहोत, त्यामुळे मी इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर खारे शंकरपाळी बनवणार आहेत, त्यामुळे आपल्याला मीठ इथं चवीनुसार इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच अर्धा चमचा ओवा असा हातावरती क्रश करून टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा चांगला फ्लेवर असा येतो. त्यानंतर अर्धा चमचा जिरे मी इथं खलबत्त्यामध्ये बारीक असे ठेचून घेतले, ते सुद्धा टाकून घ्यायचे, याचासुद्धा छान असा फ्लेवर येतो. आता तुम्हाला याच्यामध्ये काही तिखट हवं असेल तर लाल मिरची पावडर किंवा काही गरम मसाला वगैरे तुम्ही टाकू शकता. मी तर साधेच खारे शंकरपाळी बनवणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी काही एवढं टाकून घेतलं नाही आहे. आता लगेचच काय करायचं, इथं छोटाले आपले जे पोहे खायचे चमचे असते ना, तर त्या चमच्याने 3 चमचे एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. जास्त तेल घ्यायचं नाही, फक्त 3 ते 4 चमचे तेल एकदम भरपूर होतं. 4 चमचे इथं मी तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मस्त कडकडीत हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि हे तेल आपल्याला ह्या मैद्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तेल गरम असतं, त्यामुळं आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित असं या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं हलकंसं कोमट झाल्यानंतर लगेच आपल्या हाताने हे तेल सगळ्या मैद्याला असं चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता सगळ्या मैद्याला हे तेल आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही दोन्ही हाताने हे तेल मैद्याला चोळून घ्यायचे, म्हणजे आपली शंकरपाळी बनवते ना मस्त असे खुसखुशीत बनवून येते. त्यामुळे ही स्टेप नक्की करायची, अशा पद्धतीने चोळून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण याचा हातामध्ये असा गोळा बनवला तर मस्त असा गोळा तयार होतो आहे, म्हणजे आपलं तेलाचं मोहन एकदम परफेक्ट आहे. आता लगेच थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ मळताना लक्ष ठेवायचं, जास्त पातळ नाही मळायचं किंवा जास्तही घट्ट नाही मळायचं, एकदम मीडियममध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळायचं नाही, नाहीतर आपल्या शंकरपाळी व्यवस्थित बनणार नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर याला मळून घ्यायचं. जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकत बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकत ना मी याला घट्टसर असा याचा गोळा तयार करून घेतलेला आहे.
आता हा तयार झालेला आपला पिठाचा गोळा आपल्याला झाकून 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवायचा आहे. म्हणजे हे पीठ आपलं 10 मिनटं छान असं मुरून तयार होतं. त्याच्यावर झाकण ठेवून आपण 10 मिनटं असंच मुरण्यासाठी ठेवूया. आता तोपर्यंत लगेच मी इथे एका वाटीमध्ये 3 चमचे इथे एवढा मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप हे वितळलेलं अजिबात घ्यायचं नाही आहे, जे घट्ट तूप असतं ना तेच घ्यायचं आहे. आणि 2 चमचे तूप याच्यामध्ये टाकून छान असं याला फेटून घ्यायचं, म्हणजे आपण आपला याचा साठा बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे. तर मस्त असं क्रीमी टेक्स्चर येऊपर्यंत आपल्याला असं फेटायचं. तर बघू शकता छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तर हा आपला साठा बनवून तयार झालेला आहे. तर असं क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे. आता याला जरा वेळ आपण साईडला ठेवूया. आता तोपर्यंत आपलं इथं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता ह्या पिठामधला लगेच एक चपातीच्या आकार एवढा गोळा घ्यायचा आहे किंवा त्याच्यापेक्षा मोठा घेतला तरीसुद्धा चालेल. तर एक गोळा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि पोळपाटावर ठेवून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना मात्र आपल्याला एकदम पातळ असं लाटायचं, तर लक्ष ठेवायचं आहे, होता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे, तरच आपली ही शंकरपाळी एकदम खुसखुशीत अशी बनणार आहे. इथं लक्ष ठेवायचं आहे ह्या गोष्टीचं की होता येईल ना तेवढं पातळ अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने भरपूर असं याला पातळसर असं लाटून घेतलेलं आहे. आता लगेचच काय करायचं, आपण जो साठा मगाशी तयार करून घेतला होता तो साठा याच्यावरती असा फिरवून लावून घ्यायचा आहे. तर साठा लावताना साठ्याचा जास्त जाड थर नाही लावून घ्यायचा, एकदम पातळसर असा थर लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकता मी सगळीकडून हा साठा लावून घेतलेला आहे. आता याच्यावरती थोडासा मैदा भरभरायचा आहे, म्हणजे हे याचे लेअर एकमेकाला चिकटणार नाही. अशा पद्धतीने थोडासा मैदा भरभरून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला दोन्ही बाजूनी याच्या बाजू अशा पद्धतीने मुडपून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर याच्या दोन्ही बाजू अशा मुडपून घेतल्यानंतर लगेच दोन्ही बाजूंनासुद्धा असा साठा लावून घ्यायचा आहे. आणि साठा लावून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला त्याच्यावरती मैदा भरभरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याची बाजू मुडपून चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने याला चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. आता परत थोडासा सुका मैदा आपल्या याच्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि चौकोनी आकारमध्ये याला परत पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. तर आकार हा चौकोनीच असून द्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये पुन्हा एकदा मी याला चौकोनी आकारामध्ये पातळ असं लाटून घेतलं आहे. आता परत आपला जो साठा याच्यावरती लावून घ्यायचा आहे आणि साठा लावल्यानंतर परत आपल्या याच्यात थोडासा मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे. आता मात्र आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजू याच्या मुडपून घ्यायच्यात. आता दोन्ही बाजू व्यवस्थित मुडपल्यानंतर याच्यावरती परत एकदा हा साठा लावून घ्यायचा आहे आणि साठा लावल्यानंतर परत त्या साठ्यावर थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. आता मात्र आपल्याला चौकोनी आकार न देता परत याची एक बाजू दुसऱ्या बाजूवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, लक्ष द्या. आणि जे आपलं कडेचा भाग असतो तो अशा पद्धतीने हाताने आपल्याला मुडपून घ्यायचा, हाताने म्हणजे दाबून घ्यायचा असं व्यवस्थित, म्हणजे तेलामध्ये हे अजिबात याचे लेअर सुटणार नाही. त्यामुळे हा कडेचा भाग व्यवस्थित नीट असा दाबून घ्यायचा, इथे लक्ष ठेवायचं आहे. आणि आता परत आपल्याला लाटण्याने हलकंसं याला लाटून घ्यायचं, थोडंसं असं दाब देऊन लाटून घ्यायचं, हलकंसं पातळ करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने याला लाटून घेतलेले.
आता लगेच आपल्याला चाकूच्या मदतीने याला जास्त मोठ्याने किंवा जास्त छोट्याने अशा आकारामध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान याच्या लेयर्स दिसू राहिलेले आहेत, मस्त असे लेयर्स आलेले आहेत. आता अशा पद्धतीने सगळे शंकरपाळ्या आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेले आहेत. आता याला आपण तळून घेऊयात. आता शंकरपाळी तळण्यासाठी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल जास्तही कडकडीत नाही गरम करायचं आहे, हलकंसं गरम करायचं आहे. लगेच याच्यामध्ये आपल्याला ह्या शंकरपाळ्या सोडून घ्यायच्यात. तर एका वेळेस जेवढ्या मावतील तेवढ्या सोडून घ्यायच्यात आणि कमी गॅसवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात. तर बघू शकता याच्या लेयर्स किती छान अशा याच्या लेयर्स सुटलेल्या आहेत आणि एकदम कमी ते मिडियम गॅसवरती याला सगळ्या बाजूने असं मस्त तळून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर अजिबात तळायचं नाही, नाहीतर मग वरून वरून जात आणि आतून अशाच कच्च्या राहतील आणि याला लेयर्स पण सुटणार नाहीत. तर बघू शकता अशा पद्धतीने कमी गॅसवरती याला मस्त असा बदामी रंगावर मी तळून घेतलेले आणि छान अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत बनलेले आहेत, मस्त अशा तळलेले आहेत. जास्तही डार्क कलर याचा करून घ्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला कमी गॅसवरती व्यवस्थित याला तळून घ्यायचे. आता छान तळलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच याला एका ताटात काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने दुसऱ्या सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता थोड्याशा शंकरपाळ्या मी इथं तळून घेतलेले आहेत आणि किती छान हे बनवून तयार झालेले बघू शकता. याचे लेअरसुद्धा बघू शकता, भरपूर लेअर सुटलेले आहेत आणि इतक्या मस्त चविष्ट इतक्या लागतात ना, मस्त महिनाभर तुम्ही याला खाऊ शकता. घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढं छान हे बनवून तयार होतात आणि खुसखुशीत तर भरपूर बनतात. तुम्हीसुद्धा ह्या दिवाळीला एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्हाला आवाजावरून कळत असेल किती मस्त अशा बनवून तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे तुम्ही जेवढं काही मी व्हिडिओ अपलोड करते तेवढं तुमच्या मोबाईलवर सगळ्यात अगोदर येईल. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. कशी वाटली रेसिपी सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.